विहिरीत पडलेले अस्वल अखेर जेरबंद. 28 तासांच्या रेस्क्यू नंतर वैद्यकीय तपासणी करून जंगलात मुक्त. मोताळा तालुक्यातील तारापूर शिवारात विहिरीत पडलेल्या एका मादी अस्वलाला वन विभागाच्या पथकानं तब्बल 28 तासांच्या अथक प्रयत्नानंतर यशस्वीरित्या रेस्क्यू केलं. सदर अस्वलाची वैद्यकीय तपासणी करून 8 जानेवारी रोजी अंबाबरवा अभयारण्यात वन अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जंगलात सोडण्यात आलं. तालुक्यातील तरोडा येथील शेतकरी गजानन भतसिंग रखडे यांच्या तारापूर शिवारातील गट क्रमांक 120 मधील शेतातील विहिरीत 7 जानेवारी रोजी अंदाजे 2 वर्षाचे मादी अस्वल पडल्याची घटना घडली. सकाळी 9 वाजताच्या सुमारास शेतात गेले असता ही बाब त्यांच्या निदर्शनास आली. त्यांनी तात्काळ वन विभागाला माहिती दिली. माहिती मिळताच वन परिक्षेत्र अधिकारी पंकज आळसपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल PA Salok, वनरक्षक KS Wankhede, Balasaheb Ghuge, Madhav Janjal, चालक वैभव फुंड तसेच रेस्क्यू टीमचे संदीप माडवी, पवन वाघ, अमोल चव्हाण यांनी घटनास्थळी धाव घेतली. विहिरीतील कपारीत अस्वल दडून बसल्याचे निदर्शनास आले. अस्वलाला सुरक्षितरित्या पिंजऱ्यात जेरबंद करण्यासाठी वन विभागाने शर्थीचे प्रयत्न केले. अखेर 8 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता 28 तासांच्या प्रयत्नानंतर अस्वलाला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. त्यानंतर अस्वलाला बुलढाणा येथील राणी बागेत हलवून पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मेटांगळे यांनी प्राथमिक वैद्यकीय तपासणी केली. तपासणीत अस्वल सुदृढ आढळल्याने वरिष्ठ वन्यजीव अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार पुढील कारवाई करण्यात आली. वनसंरक्षक सरोज गवस बुलढाणा, सहाय्यक उपवन संरक्षक पडोळ, वनपरिक्षेत्र अधिकारी पंकज अळसपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली शूटर संदीप मडवी तसेच बाळासाहेब घुगे, पवन वाघ, अमोल चव्हाण, प्रवीण सोनुने, प्रल्हाद साळोख यांच्या उपस्थितीत सदर मादी अस्वलाला अंबारबरवा अभयारण्यात सुरक्षितरित्या जंगलात सोडण्यात आले.